अजून
लपडा आला.
तर असं होतं कधी कधी, पोरा परीक्षा बाहेर निघलं भारते.
काय करणार, तर आजी तर इज्जत घालवतो.
Hey guys, welcome back to the my YouTube channel. तर पक्क्या दिवसात आपण आज ब्लॉग करतो. रोजचं काटा येतं, झोपाचा, उठाचा, जेवायचं, त्यात चाललंय. त्याच्या अंगावर कोट आले बघा अचानक भयानक. अभ्यासाला बसतं. काय काय पडलं? बॅट असं बोल ना, पॅच काय करते मग? तर हे गाईज, 12 दिवसात आलो आज बाहेर, तसं फिरा विराला बरं चला कुठे जाऊ. तर आलो मुजबा देवीचे दर्शनाला. तर बघू मस्त डोंगर पिंगरावा हिरवागार झाले झालं, पाणी बिणी पडतं अचानक भयानक अवकालीचे. तर बघत राहा मस्त नदी. तर बाई चिक्क विक्क बघू शकता, मस्त बारबाट झाले. एखादा पाराचं चांगलं काम निघेल, पण आम्ही खरं खरंच निघतो. तर बाई डोंगर विंगर बघा मस्त आहे. तर आता सरलो वरती, तर अजून बराच चालायचे म्हणजे असं. तर इकडं आहे आमचं गाव. उऱ्या टाकता खरी, एखादा पारला काय मारला हातबीत, काय करेल माणूस, अंगा नोकरी जास्त. ते इकडे काम चालू होता, 2-3 महिने आम्ही आलो नाही, पाऊस बिऊस होता बराच. तर किती महिन्यात आलो इकडे. ते चालू शॉर्टकटमधनं. दया बोलता आपण एक बोलतो, चल बरं आता तू बोलशील तासावर.
शिक्षा काय आहे? तू बोलशील तसं. आवाज कसं येतोय? तर भाई नेचर बघा आणि आमचा बादशाह. तर भाई इकडं प्रोन शूटिंग चालू आहे.
कर झूम कर, आपला सॅमसंग आहे, अल्ट्रा आहे आपला. काय क्लिअर दिसतो डायरेक्ट लागतो बघ.
इकडे.
तर इथे झाडांच्यासाठी सोय बी आहे पाण्याची.
तर बदाम.
तर आता आपण पोचू.
पण लहान
तर गाचका बिचकट पण बराच आहे इथं बघा.
ओमरसा ना ते. तर भाई बॉम्ब बिम फोडताना सध्या काम चालू आहे. अशी गांडे. तर कोणाला जीव बिव द्यायचे असेल तर येऊ शकता.
तू मुझसे प्यार करती है नहीं?
काय मारलं नाही आणि ये देव्या खाली पण जाईल का हो इकडे बघ.
चिरपरलं इकडं.
नाही जाऊ दे. इकडं बघ तू, तिकडं नको, इकडं बघ.
कोण आहे वो, कोण है?
हिरो असं राहिले हिरो गावात आहे.
हे आरची इतना का व्हायचं वासपटात घाल तरी घालते.
डोंगरी.
तर बाई डागर बघा ते एखादं पारला डागरांच्या वर्षी गेला घसपटत, चांगला कात्रात निघाल. तर बाई निरीक्षण बघा कसं करता.
KGFचे.
देवे बोलतो उरी टाकून बघता बोलतं, काय होईल ते बोलतं, पुढच्या पुढं बघू बोलतं. आज बोलतो उरी टाकताच बोलतं. कोकण मला बोलतं टाक बोलतं उरी बोलतं, आव बोलतं तयार आहे बोलतं मी. देव्या बोलतं नको बोलतं, आता मूड नाही बोलतं माझा.
काय करे जेवायला टाकतात ऑफर.
तर बाहेर दिलं तर दहावीला धोका. तर बाई अजून त्याच सदमेने. आणि या बघा इकडे काय चाललंय. ही कामपोलची पोरा बघा. बाई बोलतं आमचं गाव बघता बोलतो मी. आणि ऋग्वेद काही एक जागेवर थांब नाही.
ही एक त्या साईडची देवाची, ही ऋग्वेदची, आरतीची नाही माझी. भाई कॉन्ट्री एंट्री असेल तर देऊ शकतो.
आर्ची बोलतो डगर बोलतो पॅकता बोलतो डायरेक्ट तिकडे बोलतो पलीकडं बघाच बोलतोय.
उद्या पण नाही भेटणार
आणि ह्यो आपला मुजबा
हा
सोल्ड आउटच असेल ना.
देवीचं मंदिर. सध्या काम बिम चालू आहे साईडला.
काय
उद्या पण नाही भेटणार.
उद्या येतील. देव्या दिल ना पण नाही काय
25-30 लाखाची असेल ना आर्ची? 25-30.
नवीन झाले.
काय ई सेकंड हँड 25-30 लाखला भेटते.
आपण शेत
आम्हाला वागाची, आम्हाला ही ना वागाची, ही वागाची चालली आली, चालू आहे प्लॅन.
आयवा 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 नवीन खरेदी.
बघता वाली आम्ही दोन तीन ठिकाणी बघले. ती किती उठून तरी येत
देवाला कुठं नाही आलं.
बरोबर बघत तिथं ना.
तर बाई मुजबा देवीचं देऊळ. तर चालला तर घरी मस्त की. तर भाई काय माहित काय बोलतोय रातना दिवस.
आज तिकडे जाऊ चला उद्या, उद्या परवा मोरब्याचं असंच जाऊ कुठे ते मोकाटे चांदणा डोंगर
कुठं मोरब्या कुठं जायचा? चांदणा डोंगर.
बरीच नाव आहेत.
जरुगत सांचवा नाही त्यांच्या.
ऋग्वेद चांदचं नाव आहे का?
मग
ईशान चांदचं पण आहे.
आता त्यांना फुल पैसा येणार आहे. डंपर इंपर घेतील ना ते बरे आहे.
आता घर पण बांधून झाले तर डंपरच घेते.
आता डाय डंपर यावा.
डायरेक्ट डोंगर.
एक पोकलन, एक जेसीबी.
आता तू बोलशील तर इथे पण बसू आता.
हत्ती आला बोलतो. आता काय आलं तुला? आज की आम पाच आलं गहू तीनच आले.
ये भाई ना काय की ना दिवस दिसत.
हा भाई, क्लिअरिटी दिवस म्हणजे भाई समजते का?
आयफोन.
होय, पराक्रम बघा. नीट चालणार रस्ता नाही, तिथनं गाडी आणली. खांद्यावर मारलं, काही माहीत कसे आणले उचलून ते.
हातात नाही. <laughs> लपडा आला.
सरव इथना इथनं सरव.
तर भाई रायडिंग स्किल बघ आता. गाडी कार तर बघ कसली. बाई बोलतो बसून नका व्हायचं बोलते.
रायडर आहे भाई, चेंद्रंग गावात साधा नाही.
चिंद्रंगाराचा नाद ना भाई. भाई आणलं का अरबीर आणलं वाटतं.
अरे बा, आता न्यातानी न्यातानी काय करी मानत्या सांग, न्यातानी काय करी?
अरे इथं ठेवील.
ना अरे काम पोचवट रस्ता आहे.
न्यातानी नाही येणार, न्यातानी नाही येणार. पण मी आणतो का
नाही नेल तो आता इथं कसली काढली ती कर.
कालच
उचलतील ते, मी आणतो का न्यातानी?
हो आता
इथं तरते उचललेले वाटतं, बघूया.
आता कॅमेरा तिकडे बघ.
दिसते का झुमिंग कर?
नाही उद्या पोचल्यावर असली मस्त बसलेली इथून माग.
ते डोंगरावा कसा चरवतोय ते पण दोघे आहेत.
मोठा कंटेंट भेटला तू भेटला. इथून तरी उचलता नाही आपल्या, नाही करा होई दादा.
त्याच्यामुळे फेमस होईल ते बी थोडा. कासली ती
ही Divesh उचलता नाही भेटायला पाहिजे होती, इथं उचलली नाही रे. इथं कमी उच नाही हो. इकडे बघ इकडे.
तर भाई मिशन सक्सेसफुल झाले यांचा. आता येताना काय होईल काय आम्ही बघाल तर ना.
मदत केली आम्ही थोडीफार उचलायला.
आसाची मदत केली होती.
त्या घाबरता बघा ते बसून उतरतोय. आता मुस्काटला असतो मी. ते देव्या बघा तारपार दिसतो. रुबेत पण बसून आला.
आता टावर उठलेच तर नक्की.
पहिलेच हे या
इथनं कशी उचलली माणसाचा विचार.
भाई तुम्ही सांगितलं गाडी चरवली असेल कशी, इथनं चरवली रे.
इथना जरा म्हणजे इतक्या त्याच्या आले असेल घरी, इथून जराशी राहिली असेल,
ना चारले असते पण ही डगर आहे नाही तर म्हणून.
जराशीच राहिलेली.
मस्त रस्ता आहे तिथून बघ.
मोठा ऍडव्हेंचर आहे.
हा चल आजची गावात
या मग आवाज पाहिला असताना तू आणतो काय दिसलं का तुला?
चल नशीब नदी आहे चल.
इकडे टाकलं काय टायर पिना दिसत.
काय कांद्या मारून आणली.
काय नदीची कांद्या मारून आणली काय?
तर आम्हाला टेन्शन आले, बाईने गाडी आणले कुठं, टायरचं पण निशाण नाही ना काही ना.
पोचलं पण काय
ये बघ, इथून इथून गेले आणि इथून त्यांशी गाचकडांशी
गच काढत ना टाकले बा.
काय इच्छा गाव त्या बघ.
रस्त्याला टाकली काय?
बाबा बेकार आहे. काय करून ठेवलं?
या.
आणि एवढाच येतो.
त्यावर डायग्रामच्यात ना चालायचं.
तर या भाई, आम्ही तिथं लावलेल्या गाड्या, ते आरचीची लालपरी आणि देव्याची कालीपरी. मग काय बोलायचं?
Cut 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 cut.
Panther.
थांब, दाखव, मॅजिक दाखवतो रे तुम्हाला.
पॅन्थर.
भाई मिक्सर बघा.
गाडीला पिंजरा ते पण चालतो.
तर भाई परिस्थिती बघा, इथे मध्ये मध्ये असं उतरावं लागतं. तुझी काय झोपल बघ मधीन.
कुठं आलतो बोलतो मन जाऊन दे.
अरे डगरे पुरं साईडची गे. अरे रेस तर दे यार. ती तार बोलव, आपली तार बोलव. इकडे मी करता दे ना तर.
मागच्या टायर नाही रे दिवेश, उतर. मागची उतर.
हे रुपये घे रे, का रे
नाही मागच्या शिकलात ना. माझ्या घेऊन टाकला.
यो धर्म.
कॅच. थांब जरा धीर का.
खरा माणूस आहे रे. हा.
हेवी रायडर दिस पण नाही रे, ब्राईटनेस वाढवलं जीव.
वरती करता वारा प्रॅक्टिस.
त्याच चांगला.
निघ का ना.
निघली निघली.
Mission successful guys. ना तर टायरच गोल गोल फिरायला लागले जागेवर. कधी आता रेस देत?
अरे
एक नंबर. तुला रेस द्यायला कोणी आणलेली तवरी?
तर असं होतं कधी कधी, पोरा अवकालीच्या बाहेर निघल्या घरातले.
काय करणार, तर आमची ती इज्जत घालवतो.
जाईल तिथे इज्जत घालवताय.
म्हणून मी यांना कुठे नेत ना पोरं.
हा, देवेला तर न्यायला म्हणजे असं घाबरतो आम्ही. जाईल तिकडे असं काही ना काही काट करत असते. आता चाका समोर आले डगर मोठा दिसतं तरी माहिती आहे.
कसा स्कूटी ना ना फिरत त्याची डिपेंडर, फॉर्च्युनर अशा गाड्या त्याच्या बघू शकता आता.
डिफेंडर, थार. ते बघ आता. तर आता चाललो घरी मस्त की. तर बघत राहा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, इंस्टावर लाईक करा, शेअर बिअर करा जमला तर. तर यो बघा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
Bye bye.
Bye bye.